हातावर गोंदलेल्या नावावरून पोलिसांना लागला तृतीयपंथीच्या खुन्याचा सुगावा. म्हसवड पोलिसांकडून आरोपी अवघ्या सहा तासात जेरबंद. प्रेमसंबंधातून खून झाल्याची पोलिसांची प्राथमिक माहिती. म्हसवड पोलिसांनी दिलेल्या प्राथमिक माहितीनुसार माण तालुक्यातील मोटेवाडी येथील तृतीयपंथी राशी उर्फ राहुल घुटुगडे वय पंचवीस याच्या खून प्रकरणी समाधान विलास चव्हाण राहणार दिवड याला ताब्यात घेतले आहे. मयत राशी आणि संशयित समाधान याचे बऱ्याच दिवसापासून प्रेमसंबंध होते. यातून राशी याने मला तुझ्याशी लग्न करायचे आहे, तुझ्या घरी येऊन राहायचे आहे असा तगादा समाधानकडे लावला होता. मात्र समाधान हा विवाहित असल्याने तो राशीची मागणी पूर्ण करू शकत नव्हता. बऱ्याच दिवसापासून चाललेल्या या प्रकाराला समाधान कंटाळला होता. पाच दिवसापूर्वी त्याने राशी यास म्हसवडजवळील मेगासिटीजवळ सायंकाळी आठच्या सुमारास बोलावून साडीने त्याचा गळा आवळून खून केला. राशी मयत झाल्याची खात्री पटताच समाधानने त्याला विहिरीजवळ नेऊन पुरावा नष्ट करण्यासाठी शेजारी पडलेल्या विद्युत वायरला भला मोठा दगड मृतदेहाला बांधून मृतदेह विहिरीत टाकला. काल मयत राशीचा मृतदेह विहिरीच्या पाण्यावर तरंगत होता. याबाबतची माहिती मिळाल्यावर म्हसवड पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. शरीर पूर्णपणे विद्रूप झाल्याने त्याची ओळख पटवणे म्हसवड पोलिसांपुढे आव्हान होते. मात्र पोलिसांच्या नजरेने हातावर गोंदलेले आई बाबा आणि समाधान हे शब्द ओळखले. तांत्रिक माहिती आणि गोपनीय खबऱ्यामार्फत मिळालेल्या माहितीवरून त्यांना राशीची ओळख पटली. ओळख पटल्यानंतर पोलिसांना राशीचे आणि दिवड येथील समाधानचे प्रेमसंबंध असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी संशयित समाधान यास दिवड येथील शेतातून ताब्यात घेतले. मध्यरात्री आरोपी निष्पन्न करून त्यास सकाळी नऊ वाजता पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. याबाबत अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सखाराम बिराजदार करीत आहेत. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.